नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा विशेष मेथीचं बेसन कसं करायचं याची रेसिपी बघणार आहोत. मेथीची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण हे बेसन एकदा नक्की बनवून बघा. आता हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खूप छान येते, भाकरीबरोबर भाताबरोबर खायला खूप चविष्ट लागतं. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकली. सोबतच 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहे. या बेसनामध्ये कांदा जो आहे तो थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे खायला छान लागतो. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकली, सोबतच 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे आणि पाव चमचा हिंग टाकला. मी यामध्ये लाल तिखट सुद्धा वापरणार आहे, त्यामुळे इथे मिरचीचा वापर कमी केलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, याचा रंग बदलवायचा नाहीये, हलकासा तांबूस रंग करून घ्यायचा आहे. बघा कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतली, ही सुद्धा छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. कोरडे मसाले छान परतून झाले की एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे, सोबतच 2 चमचे दही टाकून घेतलं. दह्यामुळे सुद्धा बेसनाला चव छान येते. आणि त्यानंतर इथे 100 ते 150 ग्रॅम मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे. तर मेथी तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त वापरू शकता. आता इथे हे छान मसाल्यामध्ये परतून झालं की मेथी आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर 2 मिनिटं यावरती झाकण ठेवून मी याला शिजवून घेते. बघा अगदी 2 मिनिटामध्ये याला छान तेल सुटलेलं आहे. यातला टोमॅटो मेथी अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी जवळजवळ 2 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी इथे मी थंडच वापरलेलं आहे. गॅस आता इथे मोठा आहे. पाणी टाकल्यानंतर पाणी हलकंसं कोमट झालं की लगेचच इथे बेसन टाकायचं आहे. बेसन टाकताना गॅस कमीच ठेवायचा. हे पाणी थोडंसं कोमट झाल्यावर यामध्ये बेसन टाकलं की बेसनाच्या गुठळ्या अजिबात होणार नाही. पाणी उकळल्यानंतर जर बेसन टाकलं तर कधीकधी त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर मी जवळजवळ इथे एक वाटीला थोडंसं कमी बेसन घेतलेलं आहे. तर 2 ग्लास आपण पाणी टाकलं होतं, त्याला एवढं बेसन पुरेसं होतं. बघा रवीच्या साह्याने व्यवस्थित हे बेसन घोटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बेसनाच्या अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीये.
आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी आणून घ्यायची आहे. आता गॅस मी मोठा करून घेतला आहे. आता इथे जरी हे पातळ दिसत असलं तरीसुद्धा बेसन अजून शिजायचं आहे. बेसन शिजल्यानंतर ते अजून भरपूर घट्ट येतं. बघा याला एक उकळी आलेली आहे. आता गॅस मी कमी करून घेतला. एकदा व्यवस्थित पुन्हा याला मिक्स करून घेतलं आणि आता यावरती झाकण ठेवून जवळजवळ 10 मिनिटं हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. मध्ये 1 ते 2दा याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा जवळजवळ 10-12 मिनिटं याला झालेली आहे. बेसन शिजलेलं आहे. याला वरती तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. बेसनाचा रंग बघा किती छान आलेला आहे. मी यामध्ये तिखट आणि मिरच्या दोन्ही वापरलेला आहे. तुम्ही दोनपैकी एक सुद्धा वापरू शकता. आता बेसन बघा भरपूर घट्ट आलेला आहे. आता बेसन शिजलेला आहे. गॅस मी बंद करून घेतला. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथं हे बेसन तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट मी बनवलेलं नाहीये. म्हणजे अशा पद्धतीचं बनवलं की हे भाकरीबरोबर आणि भाताबरोबर दोन्ही बरोबर खाता येतं. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट बनवायचं असेल तर कोरड्या बेसनाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. बेसन आपण सर्व करून घेतलेलं आहे. हे मेथीचं बेसन बनवायला जेवढं सोपी आहे खायला तेवढंच टेस्टी लागतं. आता हिवाळ्यामध्ये मेथीसुद्धा खूप छान येते, तर हे मेथीचं बेसन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.